मंडळी, आज आपण दहिवडीच्या मैदानामध्ये आलोय, परंतु आज वासरू हे पंढरपूरच्या पुढचं रोपळे म्हणून गाव आहे, बरोबर ना? रोपळे म्हणून गाव आहे आणि त्या गावातून बुलेट नावाचं वासरू आज या मैदानात पळायला आले. अनेक मैदानात, प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात गट काढण्याचं तर काम करतायत, परंतु एक दोन मैदानामध्ये फायनलला सुद्धा राहिलेले आहेत. आपल्या बरोबर बालाजी ड्रायव्हर आहेत, तसेच संपूर्ण मालक मंडळी. आपण वासराविषयी माहिती जाणून घ्या. बघा, उभं राहायचा पारा बघा कसा आहे त्याचा, किंवा उभा राहण्याचा रुबाब आणि पळ सुद्धा तसाच आहे. फक्त नियोजना वाचून वासरू थोडस अंधारात राहतंय. तर आपण संपूर्ण माहिती या वासराची जाणून घेणार आहोत. एकदम जबरदस्त असं वासरू आहे. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगताल की मालकाचं नाव किंवा कुठलंही वासरू, थोडीशी माहिती द्या आम्हाला.
हे वासरू पंढरपूरच्या पलीकडचं आहे. पंढरपूर पासून एक 20-25 किलोमीटर अंतराचं रोपळे म्हणून गाव आहे.
हा.
मालकाचं नाव आहे किसन भैया माने रोपळे म्हणून.
हा, काय वासराचं कुठून खरेदी होती किंवा पहिला नाद आहे किंवा नाही, काय सांगताल याच्याविषयी?
ह्या वासराचा ह्या मालकाला नाद म्हणजे नव्हताच.
हा.
काय ह्याने आमची बैल पळताना ही बघून शिनी आम्ही सांगितलं हे वासरू घेतले आणि हे खरसुंडी या बाजारातून वासरू घेतलेलं आहे.
हा. केव्हा किती रकमेला खरेदी केला होता काय?
हे वासरू खरसुंडी या बाजारात 42,000ला घेतलेला आहे.
42,000 खरेदी केली होती.
42.
आणि आतापर्यंत कुठं मैदानात गट पास वगैरे काय?
पेडगावला गटपास झालोय, पुन्हा जरेवाडीला झालोय, ओवरकुटला झालोय गटपास आणि फायनलला राहिलोय 4-5 मैदान.
हा. फायनलला कुठं? 4-5 मैदान फायनल.
हा, होळीच्या गावाला राहिलोय, पुन्हा गोटीला राहिलोय, बोशाला राहिलोय.
आजच्या मैदानात पण गटपास झाले.
आजच्या मैदानात पण गटपास झाले.
आज कुठला बैल होता आपल्यावर काय?
आमच्याच मित्रांचा जाधव सरांचा बैल होता अंजीर, माळशिरसचा, इस्लामपूर.
माळशिरसचे दादा. वासराची काय खासियत? तुम्हीच गाडी हाणताय ना?
हा, मीच गाडी हाणतोय, जसं पळतंय असं मीच गाडी हाणतोय.
काय काय खासियत आहे अशी वासराची?
वासराची खासियत म्हणजे अशी आहे की वासराला पब्लिकची जेवढं कड असेल तेवढंच फुल स्पीडने स्पीड लावतोय.
हा.
दुसऱ्याची पब्लिकने जास्त स्पीड लावत नाही, पण हे तर आणि जेवढं अंतर मोहर असेल तेवढं तर जास्तच लावतोय.
बिनजोडला एक नंबर पाहणार मग.
बिनजोडला एक नंबर पळतोय.
आता जरा नियोजन थोडस फसतंय म्हणायचं.
नियोजनाला कसं होतंय, नवीन आहे ती आणि नवीन बैल मालक म्हणलं की वासरवाल्यासनी बैलवाले काय बैल देत नाही ती लवकर.
हा. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय वासराचे म्हणजे किती फायनल किंवा काय सांगताल वासराविषयी?
वासराच्या 2-4 फायनल आहे त्या.
हा.
म्हणा पण आतापर्यंत जेवढे बैल टाकल तेवढे बैल सेमी पर्यंत कमी पडते ती.
हा. हा.
ज्या मैदानात जाईल तिथं गट तर निघते, पण सेमीला बैल कमी पडते.
आता वय किती असेल त्याचं काय?
एक 16 महिने, 16-17 महिने.
16-17 महिने. म्हणजे थोडासा त्याला पायरा चांगला टॉपचा भेटला तर 100% ती गुलालात राहते.
गुलालात कायम गाडी राहते.
मित्रांनो बघू शकताय, थोडस सोडा. वासरू तुम्ही बघू शकताय की त्याचा रुबाबदारपणा किंवा वासराचं शरीर देखूनपणा. जात कुठली आहे बालाजी ड्रायव्हर?
सलगरे.
सलगरी. आणि वय सुद्धा कमी आहे, परंतु माप बघा आता ड्रायव्हरांचं 5.5 फूट हाईट असेल तेवढ्या मापाचं वासरू झालेलं आहे आणि आजच्या मैदानात गट पास झालेलं आहे.
सलगरे काळा मोरा.
आज यांची मुलाखत घ्यायची म्हणजे ते लांबच्या भागातून आले, पंढरपूर पासून पुढे 30 एक किलोमीटर अंतरावरून आज या ठिकाणी पळाय आलेत, त्यामुळे आपण आज त्यांची मुलाखत घेतली. परत आपल्याला आपण नक्कीच चांगल्या मैदानात फायनलला राहिल्यानंतर परत एकदा मुलाखत घेऊया.